नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण माकूल मच्छी आहे ना, ती आपण तवा फ्राय करणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. हे बघा, हे डोक्याचं भाग आहे ना, असा अलगद येतो, याचा काय जोर लावायची गरज नाही.
हं. ओके.
हां, तर अलगद काढून टाकायचं. एकदम काढताना थोडंसं लक्ष का द्यायचं, जे हे आहे ना, हे ब्लॅक आहे ना, हे बघा, हे आहे ना, हे फुटण्याची शक्यता असते.
हं. हं, हं. अच्छा.
जर फुटली ना तर मच्छी पूर्ण एकदम कडू होते, म्हणून ते अलगद काढायचं.
ओके. हं, हं. ओके.
त्याच्यानंतर ही पेशी आहे बघा, असं हे त्याची एक प्लास्टिकसारखं आहे.
अच्छा. प्लास्टिक टाईपचा एक भाग आहे, तो आपण बाजूला करायचा.
हे बघा, हे असं असतं आतमध्ये, त्याच्यामुळे हलकत एक खेचलत ना तर व्यवस्थित अक्क येतं.
हं. की येतं ते.
त्याच्यानंतर हे त्याचं वरची स्किन आहे, ती स्किन आहे ना, ते आपण व्यवस्थित काढून घ्यायची.
हं.
बघा, ते पण एक नख मारलं ना तर अलगद ती निघत असते, तिला पण काय जास्त हे करायची गरज नाही.
अच्छा. हं. ओके.
बघा, त्या कोलीन मावशी कशा पटापट साफ करून देतात, मग कसं व्यवस्थित होत नाही.
हं.
मग घरी आल्यावर पण आपल्याला थोडंसं करावंच लागते. तर आज त्यांना बोलली साफ नका करू, मी घरी साफ करेन.
हो. हं.
तर आज तुम्हालाही दाखवते हे माकूल मासा कसा साफ होतो. हे बघा, हे साफ झाल्यानंतर आहे ना, आतमध्ये कसं बोट टाकायचं आणि असं व्यवस्थित हे त्याच्या आतमध्ये जे घाण असेल ना ते काढून घ्यायचे.
हं. हं. हो.
माकूल आहेत ना साफ करून आहेत ना, मस्त धुवून घेतलेले आहेत.
हं. ओके.
तर आता आहे ना हे आपण आता कापून घेऊया.
अच्छा.
तर आता आपल्याला हे फ्राय करण्यासाठी आहे ना असं कापून घ्यायचं आहे.
हं.
बघा, असे कापून घ्यायचे आहेत.
अच्छा.
हां, 3 भाग करायचे आहेत आणि हे तवा फ्राय करायचा.
एकाचे साधारण 3 भाग. ओके.
आपण मच्छी कशी फ्राय करतो तशी फ्राय करून घ्यायचे आहेत.
हं. ओके. माकुलच्या आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो. तर त्याच पद्धतीने या टाईपने आपण फ्राय पण करू शकतो. छान लागतात फ्राय करून सुद्धा.
हो हो हो, छान कुरकुरीत होतात मस्त. हे कापून घेतलेले आहेत.
हं.
आता त्याच्याबरोबर जे साहित्य लागणार आहे ना ते आता आपण बघून घेऊया.
हां. बरं.
हे तांदळाचं पीठ आहे एक साधारण 2 चम्मच, आणि रवा आहे 2 चम्मचभर रवा घेतलेला आहे, आणि कोकम आहे साधारण 2 कोकम घेतलेत.
हं. हं. ओके. हं. हं.
गडशीबंधू मसाला घेतला 1 चम्मचभर, हळद पावडर घेतली अर्धा चम्मच, मीठ घेतलेले अर्धा चम्मच, आलं लसूण पेस्ट आहे ही 2 चम्मच घेतलेली आहे हे, आणि कोथिंबीर आहे ही कोथिंबीर वरून टाकण्यासाठी आहे.
हां. हां. हं. हं. अच्छा. ओके. बरं.
तर हे झालं साहित्य. पहिले आपण आहे ना हे कोटिंग आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया आणि थोडा गडशीबंधू मसाला टाकूया आणि हे मिक्स करून घेऊया.
हं. हं. ओके. अच्छा.
हे बघा,
ओके. फ्राय करताना आपण हे वरती वापरणार आहे.
हो हो, हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे बघा.
हं.
तर आता आपण मच्छीला मसाले लावून घेऊया.
बरं.
तर सर्वात पहिलं तर आपण कोकम तोडून टाकणार आहोत.
हं.
आम्ही साधारण मच्छीला कोकमच वापरतो.
हो.
त्याच्यात आलं लसूण पेस्ट टाकते,
अच्छा.
मीठ टाकते,
हं.
हळद पावडर
हं.
आणि गडशीबंधू मसाला.
अच्छा.
आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून घेते.
बरं. साध्या सोप्या पद्धतीने एकदम आज माकुल फ्राय होणार आहे.
हो, एकदम साधी सोपी पद्धत आहे.
झटपट एकदम.
माकूल फ्राय आहे ना, थोडं असं कुरकुरीत केलं ना की छान लागतं असं खायला, कारण ह्याच्यात काटा वगैरे नसतो ना, म्हणून कसंही खाल्लं तरी पण छान वाटतं असं खायला.
हं. अच्छा. हं, हं, हं. ओके.
तर एक हे मसाला लावून आपण 5 मिनटं ठेवूया.
ठीक आहे.
मसाला लावून झाला आहे तर 5 मिनटं ठेवूया, नंतर आपण फ्राय करायला घेऊया.
हं. बरं.
मच्छी बघा एक 5 मिनटं ठेवलेली, हे बघा मस्त मसाले लागलेले आहेत.
हां. हो.
तर आता आपण तवाही ठेवलेला आहे बघा.
हं.
तर मी आता तेल टाकते.
अच्छा.
तेल टाकलेलं आहे.
हं.
तर आता हे एक एक असा पीस घेऊन
अच्छा.
असे असे मस्त त्याला असं व्यवस्थित असं कोटिंग लागलं पाहिजे, हे बघा.
ओके.
तर आता हे असे फ्राय करूया.
अच्छा. गॅस शक्यतो स्लोच ठेवायचा मच्छी फ्राय करताना, कोणती पण मच्छी असू द्या.
हो हो, म्हणजे मच्छी कशी शेकल्या व्यवस्थित जाते ना.
हो.
हे बघा आता आहे ना, हे आपण पलटी करून घेऊया.
हं.
हे बघा, हे थोडेसे आहेत ना असे फुगल्या जातात हे.
ओके. हं. ओके.
हे बघा, हे बघ कसे फुगल्या गेले.
हं.
त्यांचा जो मसाला असतो ना त्याला सोडून थोडेसे फुगल्या जातात हलकेसे.
हं. अच्छा. ओके.
हे बघा, हे कसं प्रॉपर फुगल्या गेलं आहे.
हं.
हे थोडेसे असे ते म्हणजे एकदम असे जवळ येतात थोडे फ्राय करताना.
हो. हां. आकसतात थोडेसे.
हो हो हो, थोडे कमी होतात,
हं.
पण छान कुरकुरीत छान लागतात असे. असे थोडे दाबून पकडायचे, असे थोडेसे दाबायचे त्यांना.
साधारण एक भाग आहे ना 2-1 मिनिटात होतोय आणि दुसरा भाग पण 2-3 मिनिटात, म्हणजे 5 मिनिटामध्ये मच्छी फ्राय.
हो हो हो. हे बघा, ही एक बाजू पण चांगली शेकलेली आहे.
हो, 5 मिनिटामध्ये दोन्ही बाजू झालेले आहेत.
हो हो हो, जास्त टाइम लागत नाही.
हो.
हे बघा, हे थोडेसे आहेत ना असे तेल असेल ना तर तेलाच्या मधोमध एकदम टाकलं ना तर ते एकदम सरळच्या सरळ राहतात ना.
हां.
तेलाच्या बाजूला जर राहिली ना तर असे ते राऊंड होतात.
नाहीतर हां, तर राऊंड होतात. अच्छा.
हे दोन राऊंड झालेले आहेत, बाकीचे हे अख्खेच आहेत.
हो.
त्याला तेल जरा जास्त लागते, म्हणजे फ्राय होताना ते तेलाच्या एकदम प्रॉपर मधोमध आले पाहिजे. अशा प्रकारे हे माकूल आपले फ्राय झालेले आहेत. तर आता आपण कोथिंबीर टाकूया आणि खायला तयार. अशा प्रकारे ना माकूल मच्छी मस्त फ्राय झालेली आहे. तर तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली ती. धन्यवाद.